नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की खारवड्या कशा करायच्या, म्हणजे माझ्या साईडला खारवड्या म्हणतात, शेवया म्हणतात, तुमच्या साईडला काय म्हणतात ते मला नक्की सांगा. तर इकडे आता मी एक पातेलं पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. तर इकडे मी पाणी घेतलेलं आहे. मी एक पातेला पूर्ण पाणी आणि त्याच्यानंतर वरून 3 ग्लास आणखीन मी पाणी ओतलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये पापड खार, हिंग, जिरेपूड ॲड केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकली आलेली आहे. इथे मी जे पीठ घेतलेलं आहे ते आधी 3 दिवस आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला ते काढून उन्हात सुकल्यानंतर ते आपल्याला दळून घ्यायचे आहे. तर इथे पाण्याला छान उकली आलेली आहे आणि मी त्याच्यामध्ये पीठ ॲड केलेलं आहे. तर हे पीठ आधी आपल्याला पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पूर्ण पीठ मिक्स झालेलं आहे आणि मी स्लो फ्लेमवरती 5 मिनटं झाकून ठेवलं होतं. तर इथे आता तुम्ही बघू शकता की आपलं शेवयांचं पीठ छान तयार झालेलं आहे. पाणी आपल्याला थोडं जास्तच टाकायचं आहे, म्हणजे पीठ छान सॉफ्ट होतो आणि शेवया करताना खूप जड जात नाही करायला. तर इथे आता मी ट्रान्सपरंट पिशवी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी पीठ ओतलेलं आहे, कारण हे पीठ आपल्याला गरमच मळायचं असतं, तर त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि एक फडका घेऊन मी तो पीठ मळून घेते. तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्ट असा पीठ झालेला आहे. तर पीठ पूर्ण मळून झाल्यानंतर आपण जेव्हा खारवड्या करायला घेऊ तेव्हा अर्धा पोर्शन घेऊन आपल्याला हाताला तेल लावून ते पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या खारवड्या छान तयार होतात. तर इथे तेल लावून मी पुन्हा पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं की पीठ खूपच घट्ट झालेलं आहे तर तुम्ही तेलाच्या ऐवजी पाण्याचा हात घेऊनसुद्धा पीठ मळू शकता. त्याने पीठ एकदम सॉफ्ट होतं आणि खारवडीसुद्धा इझिली आपल्याला पाडता येते. तर इथे मी भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 जाळ्या आहेत. तर त्यातले मी एकदम छोट्या साईजची जी जाळी आहे, छोट्या होलची, ती घेतलेली आहे. तर इथे आता मी जाळी लावून घेतलेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये पीठ ॲड करणार आहोत. तर इथे मी पीठसुद्धा ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर आता मी इथे खारवड्या पाडते आहे. तर इथे आता मी खारवड्या शेवया पाडण्यासाठी घेतलेल्या आहेत. इथे मी तुम्हाला मसाल्यातल्या पण बनवतात, पण मी मसाल्यातल्या नाही बनवल्या आहेत. तर इथे मी आता खारवड्या पाडून घेते. हे जे मी पीठ घेतलं आहे ते तांदूळ 3 दिवस भिजत ठेवा, तिसऱ्या दिवशी काढा आणि त्याच्यानंतर मग ते छान कडक तांदूळ सुकल्यानंतर मग त्यांना दळण्यासाठी द्या. तर इथे अशाच आपल्याला सर्व खारवड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि मी सांगायला विसरले, मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा ॲड केलेलं आहे. तर चवीनुसार मीठसुद्धा तुम्ही ॲड करा.
तर इथे आता मी खारवडी पाडलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान सॉफ्ट असा पीठ झालेला आहे, त्याच्यामुळे खूप इझिली आपल्याला त्या शेवया पाडता येत आहेत. तर इथे सर्व माझ्या शेवया पाडून झालेल्या आहेत. तर आता हे सुकण्या दोन्ही साईडने छान सुकण्यासाठी आपण ठेवून देऊयात. तर इथे शेवया छान सुकलेल्या आहेत, छान कडक अशा सुकलेल्या आहेत. तर आता आपण ह्या तळून घेऊयात. तर इथे मी तेल आपल्याला आधी तेल एकदम छान गरम असं करून घ्यायचं आहे, म्हणजे शेवया टाकल्यानंतर त्या छान फुलतात. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की शेवया छान फुलतायत. शेवया आधी आपल्याला छान सुकवून घ्यायच्या आहेत, छान कुडकुडीत अशा सुकवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या तेलामध्ये टाकल्यानंतर खूप छान अशा फुलतात. तर इथे तुम्ही बघू शकता की मस्त अशा शेवया फुलतायत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने शेवया नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर इथे शेवयासुद्धा छान तळून झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने खारवडी शेवया नक्की ट्राय करून बघा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट नवीन रेसिपीसोबत. Thank you.